एक नंबर नातखुळा रिझल्ट आहे. पेशंट पहा, जो पेशंट आहे तो साधारणतः चालण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते आपल्याकडे ज्यावेळेस आले होते. तर आज आपण जाणून घेऊयात पेशंटचा जो प्रवास आहे तो किती खडतर होता, किती त्रास होत होता. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव काय, गाव काय?
दिगंबर श्रीराम वायजोळे, राहणार येनगाव, पोस्ट वडशिंगी, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
हां.
2022मध्ये मला वरून मणक्याच्या चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप असून नस अटकली होती. त्याच्यानंतर हा जे कमरेचा आहे मणका, याला लंबर म्हणतात, त्याच्यामध्ये मणक्याची गादी फाटलेली आणि नस त्याच्यामध्ये अटकलेली. आणि परत मला संधिवाताचा त्रास.
हो.
त्यावेळेस खूप दवाखाने केले मी, अकोला, पुणा, तुमचे नगर पण आलो केलं, औरंगाबादला गेलो, तिकडे अमरावतीला गेलो, पण ऑपरेशनशिवाय पर्याय मला कुठेही डॉक्टर सांगत नव्हते. शेवटी मी माझ्याकडे टेलिग्राम ग्रुप आहे, या ग्रुपवरती शेतकऱ्याचा ग्रुप आहे, त्याच्यावरती मी कमेंट टाकले, बा मला असा असा त्रास आहे, काही कुठं असे दवाखाना फरक तर सांगा, तर मग तुमचं मला ते दिलं. हे मी इथं आलो, मी 11 महिने ट्रीटमेंट घेतली.
हो, 11 महिने ट्रीटमेंट केली.
11 महिने. मला पहिल्या महिन्यात काही एवढा फरक आठवला नाही, पण दुसऱ्या महिन्यापासून फरक जाणवत लागला. त्यावेळेस मला आणायचे असे घरून असे कळेवर आणायचे, म्हणजे माझा स्वतःचा हात मी असा पण करू शकत नव्हतो.
अच्छा, उचलून आणलं होतं एकदमच.
उचलून मी स्वतःचा हात माझा असा पण करू शकत नव्हतो.
हो हो.
आज रोजी हात व्यायाम खाली बसता येत नव्हतो, खाली बसतो, मांडी मारतो, उठतो, उठबस करतो, काही पण करतो.
हां. हां. हो हो. हां. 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 हां.
त्यावेळेस मला जेवण करताना असं पण होता येत नव्हतं, असं असं ते पण नव्हतं जमत
हां हां. बरोबर बरोबर.
त्यावेळेस.
हो.
पण तुमच्याकडे आल्यामुळे मी तर पूर्णतः क्लिअर झालोच, माझे रिपोर्ट निघाले.
हां.
पण मी सांगायचा मुद्देश, मी शेतकरी आहे.
हो हो.
मी शेतामध्ये असं प्रत्येक काम करतो. 20 लिटरचा पंप पाठी घेऊ शकतो साहेब मी आज, काहीच त्रास नाही.
बरोबर बरोबर.
मी तुम्हाला उचलू शकतो साहेब.
काही अच्छा.
त्यावेळेस मी 1 किलोचं असं वजनच उचलू शकतो.
हां, बरोबर बरोबर.
आज माझं गाव इथून 300 ते का 400 किलोमीटर अंतर आहे, बरंच लांब आहे, खूप लांब आहे.
हो हो, बरंच लांब आहे बुलढाण्यामध्ये, फार लांब, फार लांबून आले.
हां, मी तर सर्व मंडळींना एकच सांगेल, आता कसं आहे बोलू नये, पण ॲलोपॅथीकडे न जाता किंवा तिकडे तो खर्च न करता दादाकडे येऊन तुम्ही तर माझ्याकरता देवच ठरलेला आहेस.
अरे परमेश्वर कृपा आहे, तो आपल्याला बरं करतोय.
खरंच मी तर माझी सर्व नातेवाईकांनी आणि स्वतः पण माझी आशा सोडली होती की बा आपण वाचतच नाही अशी इच्छा होती. सगळंच म्हणायचे की आता जमत नाही, हा वाचत पण नाही. मी तुमच्याकडे येऊन रडलो पण होतो, पण तुम्ही मला हिंमत दिली की काहीच घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, तू चांगला होशील, हिंमत ठेव.
हो हो, बरोबर बरोबर.
खरंच तुम्ही दादा मला एक शब्द दिला होता, मी तुमच्याकडे रडलो होतो, माझे लहान लहान मुलं दाखवले होते.
हो हो.
त्यावेळेस म्हटलं होतं दादा तुमच्या होत असेल तर सांगा, नाही तर नाही सांगा. तुम्ही मला सांगलं होतं की हे कंपल्सरी मी तुला मेडिसिन चेंज करून देतो, हे कंपल्सरी घे आणि पथ्य पाळ.
हां. हां.
आज ज्या दिवसापासून तू औषध घेशील, दुसऱ्या महिन्याचा विषय हा, तर तू 11 दिवसाले 10 पाऊल चालशील. मी आज सगळ्या जनतेसमोर सांगतो, मी चांगला आलो त्याच्यामुळे की हे नाही, खोटं बोलणार नाही. मी 11वी हे 10 पाऊल चाललो. आमच्या इकडे अखोजी म्हणतात त्याला, अक्षय तृतीया, त्यावेळेस पत्ता गेम खेळता म्हणतात.
हा हा.
मी बसून एक तास खेळलो होतो साहेब. त्याच्यामुळे आपण माफी मागतो, नाहीतर मला असं उचलून आणायची.
अरे बापरे.
खूप बिकट परिस्थिती आहे.
बरोबर.
आज सांगताना डोळ्यात आसू येतं माझ्या की आपण काय परिस्थिती त्यावेळेस आणि आज काय.
बरोबर बरोबर. बरोबर.
मला 4 महिने मी ज्या पलंगावर मी झोपलेलो होतो तिथंच संडास करायचो आणि तिथंच खायचो. अशी वाईट होत परिस्थिती होती, एवढा त्रास आणि पेन तो भयानक, झिरोडॉलच्या गोळ्या घेऊ घेऊ कावलतो मी.
एवढा त्रास होत होता.
पण तुमच्याकडे आल्यानंतर फक्त मला सुरुवातीला एकच महिना त्रास कमी कमी होत, पण दुसऱ्या महिन्यापासून खरं काय जादू होत गेली ते काही समजायला मार्ग नाही.
हा हा. परमेश्वर कृपा झाली आणि आपण या आजारातून बाहेर निघालात.
हो, बाहेर निघलो आणि आज टनाटन नाही, ओके, कसाच त्रास नाही, काहीच नाही.
नक्कीच नक्कीच.
शेतीमध्ये 4 एकर 3 एकर डवरे हाणतो, वखर हाणतो, 20 लिटर पंप पाठीवर घेऊन फिरतो. 30 पायपांचा जो संच असतो तुषारचा, ते शिप बदलतो मी शेतामध्ये, पण त्रास नाही होत.
बरोबर बरोबर. काहीच नाही.
40 किलोची हे का तुम्ही सोयाबीनची गहू ज्वारीचे गोणी म्हणतो आपण, ते पण घेतो, त्रास नाही होत कोणताच, काहीच नाही.
गोणी. हो हो हो. काहीच त्रास नाही.
त्यावेळेस मी स्वतःचं जेवण स्वतः करू शकत नव्हतो.
बरोबर बरोबर बरोबर. आता ज्यावेळेस आपण ही मुलाखत घेतोय, माझ्या अंगावरती शहारे येत आहेत का किती सुंदर असे रिझल्ट्स आहेत. आणि ह्या पद्धतीने जर का आपल्यालाही त्रास होत असतील तर धीर न सोडता एकदा निसर्गोपचार करून पहा. नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने तुम्ही ह्या आजारातून बाहेर निघताल अशी आपली आशा करूयात. तर आनंदी आहात सर उपचाराने?
आनंदी म्हणजे साहेब मला पुनर्जन्म मिळाला. आनंदी तर आहेच, पण मला तुम्ही पुनर्जन्म दिला.
नक्कीच नक्कीच. परमेश्वराने आपल्याला पुनर्जन्म दिला.
मी तर वरच्याला मानतो हे म्हणत नाही, पण माझ्याकरता तुम्हीच देव ठरलेला आहे. नाही तर आज माझ्या मुलावरती छाया निघून गेली ती मी असं समजायचं त्यावेळेस, पण आज तुमच्यामुळेच मी जिवंत आहे.
अरे वा. बरोबर बरोबर. अतिशय मोठे शब्द आहेत सरांचे. आणि आपण ह्या पद्धतीने चांगले उपचार केले आणि आज पेशंट फार आनंदी आहे. त्याचा आम्हालाही फार आनंद होतोय. ज्यावेळेस अशी एखादी अनक्युरेबल जे केस आहे जी ठीक होत नाही ती ठीक होते, त्यावेळेस नक्कीच असा आनंद होतो का तो सांगण्याच्या पलीकडचा आहे. तर असेच निरोगी आयुष्य तुम्हाला लाभो या पुढील जीवनामध्ये अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना राहील. आणि आपल्यालाही जर का काही त्रास होत असतील तर एकदा निसर्गोपचार करून पहा, नक्कीच फरक जाणवेल.
मी पण लोकांना प्रार्थना करेन की एक वेळ दादांना अवश्य भेट द्या.
धन्यवाद.
ज्याला कोणाला जीवनाचा खरोखर आनंद घ्यायचा असेल आणि हा त्रास जर असेल तर त्या व्यक्तीने एक वेळ दादांचे उपचार घ्यायलाच पाहिजे आणि जीवनामध्ये परत होणार नाही याची बीज देतो.
नक्कीच नक्कीच.
हो हो.
धन्यवाद धन्यवाद सर.